नाही नाही, मी पाठवणार, मी हे पुरावा म्हणून पाठवणार साहेब, मी पुरावा म्हणून पाठवणार. हे हे मी पुरावा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मी पुरावा म्हणून रेकॉर्ड करणार. मी जर का एकशे पाच रुपये साहेब, मी एकशे पाच रुपयाचं तिकीट काढलंय आणि रेल्वे कर्मचारी एन आर एम यूचं कार्ड जर खिशात घालून, हा बोला बोला.
बोलू. तुमचा पास दाखवा कुठला आहे?
हे हे मी जेव्हा आरडाओरड केलं तेव्हा बघायला सुरुवात केली तुम्ही, त्यांना उठवलं. आधी आधी यांना उठवत नव्हते तुम्ही, तुमचे कर बघा, मग त्यांना त्यांना बघा यांना उठ मग त्यांना का उठवलं?
रेल्वे कर्मचारी
मी का म्हणतो बरं, मग त्यांना हा ऐका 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 ऐका, हे हे मी विचारायला भाग पाडलं, हे मी विचारायला भाग पाडलं तुम्हाला.
सांगा, हा पास अलाउड आहे का नाही?
ऐका, हे तुम्हाला मी विचारायला भाग पाडलं. ऐका, मी विचारायला भाग पाडलं तुम्हाला की त्यांचा पास चेक करा.
गरज नाही.
त्या मला सांगा, त्यांच्या खि त्यांच्या खि- ते बघा, त्यांच्या खिशामध्ये एन आर एम यूचं कार्ड आहे.
ते कार्डची काही घेणं देणं नाही.
नाही, त्यांच्यावर काय पावती फाडली तुम्ही सांगा. काय काय चेक केलंय तुम्ही? काय चेक केलंय? या यांचं चेक केलं, त्यांचं चेक केलंय का?
केलं ना सर?
नाही नाही, त्यांचं चेक केलं का दाखवा मला.
बघितलं ना?
त्यांचं चेक केलं का? नाही नाही, त्यांना पुढे काय घेऊन जाता? पावती का नाही फाडत त्यांची? त्यांची पावती का नाही फाडत तुम्ही? हे चुकीचं आहे ना. मी जर का पाच पट पैसे दिलेले आहेत, याला काय अर्थ आहे? यांची पावती का नाही फाडत तुम्ही? नाही, मला हा पुरावा घेऊनच जायचा डी आर एम साहेबांकडे. प्रत्येक वेळी काय तुमचे रेल्वे कर्मचारी बसणार आहे, एन आर एम यूचं कार्ड खिशात ठेवणार, आम्ही पाच पाच पट पैसे द्यायचे, वरून तुमची दादागिरी सहन करायची. यांच्याकडनं तुम्ही पावती का नाही फाडत आहात? मला टी सी साहेब उत्तर द्या.